चौदा फेब्रुवारी रोजी धायरीतील पद्मावती ज्येष्ठ नागरिक संघाच्या सहाव्या वर्धापन दिनाचे औचित्य साधून विविध कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले. माननीय नगरसेविका अश्विनी किशोर पोकळे, सामाजिक कार्यकर्ते किशोरभाऊ पोकळे यांच्या मार्गदर्शनातून पाचशे ज्येष्ठ नागरिकांना आयुष्यमान भारत कार्डचे वाटप करण्यात. नागरिकांना तणावमुक्त जीवन जगण्यासाठी प्रसिद्ध माइंड पॉवर सेंटरचे माननीय डॉक्टर दत्ता कोहिनूरकर यांचे व्याख्यान पार पडले. यातून ज्येष्ठांना प्रबोधनपर मार्गदर्शन करण्यात आले. अतिशय सुंदर व्याख्यानाने ज्येष्ठ नागरिकांना भविष्यात याचा लाभ होणार आहे.
पद्मावती ज्येष्ठ नागरिक संघ जो या धायरी भागामध्ये जवळजवळ सातशे लोकांचा समूह आहे, सिनियर सिटीजन, आणि अश्विनीताई किशोर पोकळे या ज्या नगरसेविका, माजी नगरसेविका आहेत, किशोर पोकळे आणि त्यांनी या संघ उभा केलेला आहे. तर या सिनियर सिटीजनला आज मी माइंड पॉवर अनलिमिटेड आणि स्ट्रेस मॅनेजमेंट, मनाची अमर्याद शक्ती कशी असते, ती कशी वाढवायची आणि तणावमुक्त जीवन कसं जगायचं याचं प्रशिक्षण दिलेलं आहे. कारण या वयामध्ये या ज्येष्ठ नागरिकांना खूप ताणतणाव असतो, तो कसा निवारण करायचा आणि मनशक्ती कशी वाढवायची, जीवनामध्ये आनंदाने कसं राहायचं याचं ट्रेनिंग दिलं.
पाच लाख रुपयांपर्यंतचे मोफत उपचाराचे आयुष्यमान भारत कार्ड यावेळी वाटप करण्यात आले. पोकळे दाम्पत्याने ज्येष्ठ नागरिकांसाठी विविध उपक्रम राबवले आहेत. विविध सहली, आरोग्य तपासणी शिबिरे यांचा हजारो नागरिकांना लाभ झाला आहे. अनेक शेकडो नागरिकांची नेत्र शस्त्रक्रिया पार पडली आहे. शुक्रवारी सायंकाळी पाच वाजता झालेल्या या कार्यक्रमाला ज्येष्ठ नागरिकांची मोठी गर्दी चर्चेचा विषय ठरली आहे. यावेळी ज्येष्ठांच्या सेवेतून मोठा आशीर्वाद मिळत असल्याचे किशोरभाऊ पोकळे यांनी यावेळी सांगितले.
एक कोहिनकर म्हणून माइंड पॉवर गेमचं एक व्याख्यान ठेवलं होतं की मनाची मनाची की बाकी ठिकाणी म्हणजे त्या व्याख्यानातनं काहीतरी घेता आलं. बरेच ज्येष्ठ नागरिकांना व्याख्यानातून बरंच कळलं की आपण आपली दिनचक्रिया कशी केली पाहिजे, काय केलं पाहिजे, आपली मनाची शक्ती काय असते. आणि आज सगळ्याचा आनंद असा होतो की आम्ही मोफतमध्ये आज आयुष्यमान भारत कार्ड या ठिकाणी ज्येष्ठ नागरिकांसाठी उपलब्ध ते पाचशे ज्येष्ठ नागरिक ज्येष्ठ नागरिकांना आता या ठिकाणी आपण आयुष्यमान भारतचं कार्ड या ठिकाणी वाचलेलं आहे. पाच लाखाचा विमा त्यांना मोफत मिळणार आहे. एकशे त्रेपन्न हॉस्पिटल त्या ठिकाणी आहेत.
सहा वर्ष पूर्ण झाले हा संघ सुरू करून आणि त्याचा वर्धापन दिन आज आपण साजरा करत असताना आज आपण सत्तर वर्षापेक्षा जास्त वय असणाऱ्या ज्येष्ठ नागरिकांना आयुष्यमान भारत कार्ड जवळजवळ पाचशे ज्येष्ठ नागरिकांचं आपण काढले आणि त्याचं वाटप आज इथे करत आहोत. तसेच ज्येष्ठ नागरिकांना एक विरंगुळा म्हणून डॉक्टर दत्ताजी कोहिनकर यांचं माइंड पॉवर ट्रेनर ट्रेनिंग व्याख्यानाचं आज आयोजन केलं होतं. खरंच खूप सुंदर असं मार्गदर्शन त्यांनी केलं आणि ज्येष्ठ नागरिकांनी खूप असं त्यांना पण खूप छान वाटला कार्यक्रम आणि चांगल्या पद्धतीने आज हा सहावा वर्धापन दिन साजरा झाला. त्यानिमित्ताने मी सर्व ज्येष्ठ नागरिकांना शुभेच्छा देते आणि थांबते. धन्यवाद. जय हिंद.
यावेळी माननीय नगरसेविका अश्विनी पोकळे, किशोर पोकळे, अध्यक्ष दत्तात्रय पोकळे, दिलीप देशपांडे, राज शिरोडकर, तेजस्विनी शिरोडकर, प्रतीक मते, सोनू माहूर, सलोनी घोडके यांच्यासह ज्येष्ठ नागरिक व नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते.
आयुष्यमान कार्ड दिल्याबद्दल फार फार धन्यवाद. खूप चांगली कम हे काढली आहे योजना, म्हटलं योजना खूप चांगली काढली आणि किशोर भाऊंचे खरंच धन्यवाद. आम्ही मागच्या वेळेला पण त्यांच्या महाड सहलीमध्ये पण गेलो होतो, तिथं पण त्यांनी व्यवस्था खूप छान केली, अगदी मस्त.
Hello, I'm Mohan Damodar Jamadhikari. I'm from D S K Vishwas Dhayari. Uh, received the uh, card of this Ayushman Bharat. I'm very happy to have this card, and I hope I will be able to get some lot of benefit for the health updation or health expenses perhaps which may be incurred in the future. I'm very happy Mister Pokale, uh, Pokale Bhau has taken a lot of efforts in distributing this card and managing the whole thing. Thank you very much for it. Thanks.
चांगला आनंद झालेला आहे. साहेबांनी चांगले केलेलं आहे. त्यामुळे साहेबांनी मला केलं त्याबद्दल मी आभारी आहे.
चांगलं आहे, चांगलं केलं आहे.
आयुष्यमान कार्ड मिळलं आणि व्याख्यानही मिळालं तुम्हाला.
मिळेल आणि याचा उपयोग पुढं आपल्याला होणार आहे. ज्या टायमाला आपण आजारी पडू त्या टायमाला त्या कार्डाचा आम्हाला चांगल्यापैकी उपयोग होणार आहे. ज्येष्ठ नागरिकांसाठी ते चांगली संस्था केलेली आहे.